राजकारण म्हणजे एक नंबरचा मसालापट असतो राव. इथं कधी काय घडेल आणि कोण कोणावर तुटून पडेल याचा काही नियम नाही. सध्या तरी इथं एक वेगळंच महाभारत सुरू आहे, ज्याचे मुख्य नायक आहेत आपले एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन. हे दोघं म्हणजे एकमेकांचे कट्टर वैरी. एरवी नुसता कलगीतुरा सुरू असतोय त्यांच्यात, पण आता प्रफुल्ल लोढा नावाच्या एका वादग्रस्त व्यक्तीमुळे त्यांच्यातील वाद इतका विकोपाला गेलाय की त्यांनी चक्क एकमेकांच्या कुटुंबांनाही या वादात ओढायला सुरुवात केली. ही नुसती राजकीय खुन्नस राहिली नाही, तर ती आता खाजगी दुश्मनीसारखी झाली. काय नेमकं घडतंय सविस्तर समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हा प्रफुल्ल लोढा म्हणजे जामनेर तालुक्यातील मूळ रहिवासी, पण त्याचा धंदा जरा वेगळाच आहे. त्याच्या विरोधात पोक्सो कायद्यांतर्गत बलात्कार आणि इतर अनेक गंभीर गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी त्याला अटक केल्यावर त्याच्या जळगाव जिल्ह्यातील मालमत्तांची झडती घेतली. त्यात त्याच्या लॅपटॉप, पेनड्राईव्ह, मोबाईल फोनसारखे अनेक माल जप्त करण्यात आले. अजूनही बरेच महत्त्वाचे पुरावे हाती लागण्याची शक्यता असल्याने पोलीस सध्या जोरात तपास करत आहेत. आता तुम्ही म्हणाल त्या या लोढाचा आणि या नेत्यांचा काय संबंध? तर थांबा, इथंच खरी मजा आहे. आपले शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांनी या प्रकरणात थेट भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना ओढलं आणि इथंच खरा धुराळा उडाला. खडसेंनी आरोप केला की मंत्री महाजन आणि हा प्रफुल्ल लोढा यांचे जुने आणि घनिष्ठ संबंध आहेत. खडसे एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांनी जुना इतिहास उकरून काढला. ते म्हणाले, या दोघांचे संबंध खूप घट्ट होते, पण नंतर काहीतरी बिनसलं आणि लोढानं महाजनांवर अनेक गंभीर आरोप केले. एवढंच नाही तर लोढानं भाजपला रामराम ठोकून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला होता, हे देखील खडसेंनी सांगितलं. पण गंमत इथंच संपत नाही. खडसेंनी पुढे जाऊन दावा केला की कालांतरानं महाजन आणि लोढा यांच्यातले बिघडलेले संबंध सुधारले आणि या वादग्रस्त लोढाला पुन्हा भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. आता खडसेंनी थेट सवाल केलाय, अशा वादग्रस्त माणसाला भाजपमध्ये पुन्हा प्रवेश कसा काय मिळाला? या प्रश्नावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी गिरीश महाजन यांचा हनी ट्रॅपमध्ये थेट सहभाग असल्याचा नवा आणि सनसनाटी आरोप केला. नुसते आरोप करून भागणार नाही हे माहीत असल्यानं खडसेंनी या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी करण्याची मागणी लावून धरली. म्हणजे लगा दे आग पाणी में जवानी उसको कहते. आता खडसेंनी एवढे गंभीर आरोप केल्यावर गिरीश महाजन गप्प बसतील असं वाटलं होतं का? छे छे, महाजनांनीही लगेच पलटवार केला. त्यांनी खडसेंचे सगळे आरोप फेटाळून लावले आणि थेट निखिल खडसे यांच्या मृत्यूचं जुनं प्रकरण उकरून काढलं. हे म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. महाजन म्हणाले, एकनाथ खडसे यांची मानसिकता बिघडली, ते प्रफुल्ल लोढाची SIT चौकशी करण्याची मागणी करत आहेत. पण याच लोढानं यापूर्वी निखिल एकनाथ खडसे यांच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी केली होती. महाजनांनी पुढे जाऊन म्हटलं, एकनाथ खडसे यांच्या मुलाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, ती आत्महत्या होती की हत्या, हे मी म्हणत नाही, तर ते लोढानंच म्हटलंय. म्हणजे आपण काय वाटेल ते बोलू, तुम्ही काय करू शकता, असाच काहीसा पवित्रा महाजनांनी घेतला. आपल्या मुलाच्या मृत्यूचं भांडवल केलं जात असल्याचं लक्षात येतात एकनाथ खडसे प्रचंड संतापले.
त्यांचा पारा चढला आणि त्यांनी गिरीश महाजन यांना थेट आव्हान दिलं, हिंमत असेल तर संपूर्ण प्रकरणाची सीबीआय चौकशी करा. खडसेंचं इथंच थांबलं नाहीत, त्यांनी महाजनांवर वैयक्तिक हल्ला चढवला आणि त्यांच्या कमाईवर बोट ठेवलं. खडसे म्हणाले, एक शाळा मास्तरचा मुलगा आज कोट्यावधींचा मालक कसा झाला? एवढा पैसा त्यांच्याकडे आला कुठून? हा प्रश्न विचारून खडसेंनी महाजनांना चांगलंच कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. आता पैसेवाले बाबा अशी नवी ओळख महाजनांना मिळते की काय अशी चर्चा सुरू झाली. थोडक्यात सांगायचं तर जळगावमध्ये राजकीय वातावरण सध्या जाम गरम झालं. या सगळ्या टीकेनंतर गिरीश महाजन यांनी सुद्धा एकनाथ खडसेंचा आणि प्रफुल्ल लोढाचा एक फोटो सोशल मीडियावर टाकला. नंतर त्याला खडसेंनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. हनी ट्रॅप प्रकरणानं खडसे आणि महाजन यांच्यातील जुन्या वादाला एक नवं इंधन दिलंय. दोघे एकमेकांवर गंभीर आरोप करत आहेत आणि यात आता कुटुंबालाही ओढलं जात आहे. ही राजकीय लढाई आता कोणत्या स्तरावर जाते आणि याचे काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या संघर्षात कोण वरचढ ठरणार आणि या प्रकरणात आणखी काय धक्कादायक खुलासे होतात का? तुमचं मत नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.